तर पहा, संगीता वानखेडे ही जरांगे पाटलांची बदनामी का करत आहे हे आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर पहा, संगीता वानखेडे बोलते की छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे की स्त्रियांचा आदर केला पाहिजे, असं केलं पाहिजे, त्यांचा सन्मान राखला पाहिजे, असं संगीता वानखेडेचं मत आहे. पण आता माझं पण एक वैयक्तिक मत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण ही आहे, ही आम्हाला मान्य आहे, पण तुला पण ही चांगली शिकवण आहे का? तू जरांगे पाटलांवरती कशा भाषेमध्ये, गलिच्छ भाषेमध्ये बोलत आहे, जरांगे पाटलांची बदनामी करत आहे, जरांगे पाटलांना आरतुर बोलत आहे. जे व्यक्तीमुळे आज मराठा समाजाचं भवितव्य आज उज्ज्वल झालेलं आहे, ज्या कित्येक लोकांना जे शिक्षणापासून मुलं वंचित राहिले होते त्यांना आज सवलती मिळणार आहेत, त्यांना कुणबी प्रमाणपत्र अनेक लोकांना मिळालेले आहेत, अनेक सवलती मिळालेल्या आहेत. ज्या व्यक्तीमुळं, जरांगे पाटलांसारख्या व्यक्तीमुळं आज मुलींचं शिक्षण हे मोफत झालेलं आहे, तरी पण ह्या सर्व गोष्टी असून संगीता वानखेडेचं काय मत आहे की जरांगे पाटील हे फक्त वैयक्तिक स्वार्थासाठी करतायत, त्यांना शरद पवार यांनी उभं केलेलं आहे, त्यांच्या पाठीमागं शरद पवार यांची शक्ती आहे, सर्व खर्च हे शरद पवार भरतात. तर माझा पहिला मत प्रश्न आहे की शरद पवार जर खर्च भरत असतील तर जरांगे पाटलांनी गोदापट्ट्यात वर्गण गोळाच केली नसती. त्यानंतर शरद पवारांचा हात का आहे असं मीडियावाल्यांनी त्यांना विचारलं तर ते काय बोलतात, माझ्याकडे काही पुरावा नाही, डोळ्याने उघड दिसतंय नुसतं. काय दिसतंय, तू काय बोलती, आपल्याला काय समजतं, आपण काय बोलतो हे तरी आपल्याला कळलं पाहिजे. संगीता वानखेडे. त्यानंतर माझ्याकडे काही पुरावा नाही, त्यांचा बारसकर महाराजांकडे आहे. अरे बारसकर महाराज त्यांनी कुठं नाव पण घेतलं नाही शरद पवारांचं, तू काय बोलते बारसकर महाराजांकडे. तर ह्या गोष्टीवरून आता आपण पाहिलं तर ह्यांना छगन भुजबळ यांनी पाकिट पुरवलेलं आहे संगीता वानखेडेला, आणि बारसकरांना तर पुरवलं, त्यांचा विषयच वेगळा झाला आता. कारण ते तर काही पण मराठा समाजाची बदनामी करण्यासाठी काही पण बोलत आहेत ते बारसकर महाराज, ते त्यांनाच कळत नाही नेमकं काय बोलतात, काही पण खोटारडेपणाने बोलतात ते बारसकर महाराज. मग त्यानंतर ही संगीता वानखेडेंचं काय मत आहे की आम्हाला एक मी जरांगे पाटलांविषयी व्हिडिओ बनवला आणि मला की मी बनवला, बनवायचे पहिल्यापासून मराठा समाजासाठी काम करायचे, मी जरांगे पाटलांची सहकारी आहे. त्यावेळेस मग मला एक सांगा, तुम्ही फक्त एक पुरावा द्या की मी जरांगे पाटलांची सहकारी आहे, आणि त्यानंतर तुम्ही एखादा फोटो तरी जरांगे पाटलांसोबत दाखवा. आणि त्यानंतर तुम्ही म्हणताय मी चळवळीमध्ये काम करते, तर त्यानंतर तुम्ही फक्त रस्त्यावरती 1000 माणसं एका जागी आंदोलनासाठी तुम्ही हे आंदोलन उभा करा मराठा समाजासाठी, मग आपण खरंच पाहू तुमच्यामध्ये किती दम आहे आणि तुम्ही किती समाजासाठी काम करताय ह्याच्यावरून लक्षात येईल.
त्यानंतर ह्यांचं काय मत आहे की <clears throat> Jarange पाटलांनी मी भुजबळांच्या विरोधात एक व्हिडिओ बनवला, त्यावरती भुजबळ समर्थकांनी मला शिव्या दिल्या. त्यावरती जरांगे पाटलांनी एक व्हिडिओ बनवायला पाहिजे होता की ह्या बाईला शिव्या देऊ नका, तिला कोणी काही बोलू नका. अगं बाई, मला सांग, जरांगे पाटील के तुझे व्हिडिओ बघतात का दिवसभर? त्यांना तेवढंच काम आहे का जरांगे पाटलांना? तुझे व्हिडिओ बघ, संगीता वानखेडेचा व्हिडिओ आलाय, त्यांना तिला कोणतरी कमेंट करते, तिला वाईट कमेंट करतंय आणि आपण त्यांना उत्तर द्या, एवढंच काम जरांगे पाटलांना नाही, हे लक्षात घे बाई. तू काही पण बोलून उगाच समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नको. काहीतरी उगाच बोलून समाजाला तरी पटेल एवढं तरी बोलत जा. त्यानंतर जरांगे पाटलांनी बोलायला पाहिजे, मी समाजासाठी काम करते आणि असं बोलत आहे. मला सांग, जरांगे पाटलांकडे तेवढा वेळ आहे का? बरं, तुझं तो मत आहे तर तू समोर समोर जरांगे पाटलांच्या का गेली नाहीस? त्यानंतर जरांगे पाटलांच्या समोर जाऊन तू बोलायला पाहिजे होतं. त्यानंतर जरांगे पाटील असं कोणालाच म्हणत नाहीत, नाही म्हणून बोलतच नाहीत, प्रत्येकाला उत्तर देतात. त्यानंतर तू समोर जाऊन बोलायला पाहिजे होतं की जरांगे पाटील, मला हे असे असे लोक कोणी शिव्या देतात, काय करतात, तुम्ही त्यावरती बोला. मग जर ह्या गोष्टीवरून पाहिलं तर संगीता वानखेडे फक्त प्रसिद्धीसाठी एक करते. प्रसिद्ध आपल्याला कसं होत आहे यासाठी संगीता वानखेडेचा प्रयत्न आहे. त्यानंतर जरांगे पाटलांच्या समोर जर संगीता वानखेडे गेली असती, त्यांच्याशी बातचीत केली असती, त्यावरती जरांगे पाटलांनी लगेच मीडियावरती सांगितलं असतं की आपल्या समाजासाठी काम करत आहे, असं बोलले असते जरांगे पाटील. परंतु जरांगे पाटील तुला ओळखत पण नाहीत संगीता वानखेडे, पण तू उगाच काहीतरी प्रसिद्ध होण्यासाठी प्रयत्न चालू आहे तुझा. हे आमच्याचा मराठा समाजाने सर्वांनी लक्षात घ्या आणि अशा बाईचे काहीही बोलन ह्याच्यावरती आपण विश्वास ठेवू नका. उगाच काहीतरी बोलून ही बाई फक्त समाजामध्ये काहीतरी वातावरण दूषित करण्याचं काम करते. त्यानंतर ही काय बोलते माहिती आहे का की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण कशाला पाहिजे, आता 10% दिलंय ना तुम्हाला तेवढ्यावरच बास. ह्याच वाक्यावरून जर लक्षात घेतलं आपण तर एक तर भुजबळांनी यांना पाकिट पुरवलेले, त्यानंतर ही मराठा समाजाचे नाही ह्याच वाक्यावरून घोषित होते. त्यानंतर जे 10% आरक्षण दिलेलं आहे ते 50%च्या वरती दिलेलं आहे, हे आपण लक्षात घ्या जरा संगीता वानखेडे. हे फक्त काय ह्यासाठी दिलेलं नाही आरक्षण, सर्व त्याहून सवलती मिळणार नाही त्यासाठी जरांगे पाटलांचं उपोषण चालू आहे. ह्या विरोधात जे 10% आरक्षण दिलेलं आहे ते 50%च्या वरती दिलेलं आहे, ते मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे. उगाच काहीतरी बोलून आपण काय बोलतो हे पण आपण लक्षात असलं पाहिजे. आणि ओबीसी तू ह्यांना आरक्षण कशाला पाहिजे, अरे कशाला पाहिजे तुला, तो डोकं ठिकाणी आहे का संगीता वानखेडे? उगाच काहीतरी समाजामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करू नको, कारण जे ओबीसी मधून आरक्षण पाहिजे त्याच्यावरती मराठा समाजाने समाज आणि कुणबी हे एकच आहेत, हे सर्व पुराव्यासहित जरांगे पाटलांनी सादर केलेलं आहे. त्याच्यामुळं त्याच्यामधून आरक्षण घ्यायचंय, त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहे. पण तू काय बोलते ह्यांना कशासाठी पाहिजे, ह्या वाक्यावरून कळतं की तू मराठा समाजाची नाही, हे आम्हाला ह्या गोष्टीवरून स्पष्ट दिसते. उगाच काहीतरी वातावरण दूषित करण्यासाठी प्रयत्न करू नको. त्यानंतर ही काय बोलते की प्रत्येक आम्हाला की जरांगे पाटील सेल्फी काढायला गेल्यानंतर ढकलून देतात, हे करतात. मला सांग, जर आता सर्व महाराष्ट्रामध्ये किती समाजाची संख्या आहे आणि त्या जर प्रत्येक समाजाने प्रत्येक जणांनी जर सेल्फी काढण्याचा प्रयत्न केला तर जरांगे पाटलांना त्याच्यामध्ये किती वेळ जाईल हे तू अगोदर लक्षात घे. विनाकारण काहीतरी जरांगे पाटलांची मुद्दाम बदनामी करण्यासाठी पैसे घेऊन तू उगाच काहीतरी जरांगे पाटलांची बदनामी करू नको, <clears throat> कारण हे तुझं पितळ पूर्णतः उघडं पडलेलं आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या मराठा समाजाने पण. उगाच या बाईचं काही ऐकून तिचं कुणीही मनावरती घेऊ नका. ही फक्त प्रसिद्ध होण्यासाठी प्रयत्न करत असते. त्यासाठी त्यानंतर तिला प्रसिद्ध होण्यासाठी बीडचा पत्रकार आहे संग्राम धनवे हा प्रयत्न करत असतो. पण कारण संगीता वानखेडे ही 1.5 महिन्यापासून प्रयत्न करते की माझा कुठं व्हिडिओ मला ट्रोल करतात, काय करतात, ही अशी व्हिडिओ ती बनवत होती की जरांगे पाटलांचे समर्थक, जरांगे पाटलांचे सहकारी मला गलिच्छ मध्ये बोलतात. मला सांग, जरांगे पाटलांचे सहकारी हे आतापर्यंत कोणालाच प्रतिक्रिया देत नाहीत. एखादा व्यक्ती देऊ शकतो, पण त्यांचे जवळील जे सहकारी आहेत ते कुणालाही कुठेही मीडियावरती प्रतिक्रिया देत नाहीत आणि कुणाला ट्रोल करण्याचा त्यांना एवढा वेळ पण नाही, हे तू लक्षात घे. विनाकारण मराठा समाजावरती खोटे आरोप करू नको, हे तू स्पष्टपणे हे खोटे आरोप हे उघड होत आहेत हे लक्षात घे. त्यानंतर संग्राम धनवे हे साठी प्रयत्न करत असतो, कारण संग्राम धनवे हा मराठा विरोधी हे तर स्पष्टच आपल्या सर्वांना माहीत आहे. कारण सर्वजण आपण त्याचे व्हिडिओ पाहतो, जे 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 लोक पाहतात त्याच्यावर सर्वांना मग कळतं की हा मराठा विरोधी आहे. त्यानंतर संगीता वानखेडेचं काही पण म्हणजे इतक्या गलिच्छ भाषेमध्ये जरांगे पाटलांना बोलते, ही तुझी काय शिकवण आहे हे लक्षात येत आहे का तुझ्या? तू काय जरांगे पाटलांवरती काय इतक्या घाण शब्दामध्ये बोलत आहे संगीता वानखेडे. आपण काय बोलतोय, आपल्यावरती काय संस्कार आहेत हे लगेच तुझ्या ह्या वक्तव्यावरून लगेच मराठा समाजाच्या लक्षात येतं आणि सर्वांच्या लक्षात येतंय. त्यानंतर की बोलते की जरांगे पाटलांच्या मुलीला चक्कर आली आणि त्यानंतर जरांगे पाटलांनी ढकलून दिलं, पुढं लोकांना बाकीच्या लहान लेकरांना ढकलून दिलं, पुढे लहान लेकरांना ढकलून दिलं, हे तू पुरावा करून सादर दाखव. आणि समज दिला असेल, पुढं दिला असेल तर ते तू पुरावा करून सादर दाखव, आम्ही खरंच तुला मानू. त्यानंतर उगाच विनाकारण काहीतरी खोटे आरोप करू नको. जरांगे पाटील जे मुलीला वाचवलं त्यावेळेस ते स्टेजवरती होते, मग त्यावेळेस जरांगे पाटील त्या सारा कारण त्याला चक्कर आले त्या मुलीला, त्याच्या वेळेस 1.5 कोटी लोक हे त्या सभेसाठी होते. तिचा जीव वाचवणं महत्वाचा होता का नाही हे तू स्पष्टपणे सांग मला. त्याच्या वेळेस थोडंफार तर हालचाल केलीच असेल ना. जर जरांगे पाटलांनी काहीच हालचाल केली नाही, त्या मुलीपर्यंत पोहोचले कसे असते हे तू लक्षात घे. विनाकारण काहीतरी खोटे आरोप करून मराठा समाजाची बदनामी करू नको, कारण तू आम्हाला माहित आहे, तुझ्या एकाच वाक्यावरून कळतंय तू मराठा समाजाचे नाहीस. त्यानंतर असे अनेक खोटे आरोप केले की एक म्हातारा व्यक्ती होता आणि तो बोलला की मला मुंबईला यायचंय आणि जरांगे पाटलांनी त्याला काही उत्तर दिलं नाही, काही दिलं नाही आणि तो व्यक्ती आला होता, म्हणजे म्हातारा माणूस होता. अरे मला सांग, जरांगे पाटील हे प्रत्येकाला उत्तर देतात, पण त्यानंतर आता समज एखाद्या गोष्टी ठिकाणी जर भरपूर गर्दी असेल तर त्या ठिकाणी त्यांना उत्तर देणं शक्य नसेल त्या ठिकाणी, तर त्यासाठी एवढा वेळ समज जरांगे पाटलांनी दिला प्रत्येकाला, किंवा किती कोटी संख्या मराठा समाजाची महाराष्ट्रामध्ये आहे, त्यांना प्रत्येकाला जर एक जणाला प्रत्येकाला वेळ घेत दिला तर जरांगे पाटलांचे 2-3 वर्ष ह्यातच जातील समाजासाठी वेळ देण्यासाठी. ते आपल्या लढ्यासाठी वेळ कधी देतील हे आपण लक्षात घ्या. संगीता वानखेडे, विनाकारण जरांगे पाटलांवरती खोटे आरोप करू नका. आणि तुम्ही सांगताय की कुठं मी चळवळीसाठी काम करते, मराठा समाजासाठी काम करते, तुम्हाला फक्त ओपन चॅलेंज आहे, तुम्ही फक्त हजारोच लोक आणा आणि तुमचं आंदोलन मराठा समाजासाठी चालू करा. मी स्वतः माझ्या पदर खर्चाने मी तुमची पूर्ण महाराष्ट्रामध्ये मिरवणूक मी स्वतः तुमची काढतो. फक्त तुम्ही फक्त तुमचं आंदोलन उभा करा आणि जरांगे पाटलांसारखं तुम्ही फक्त 10 दिवस उपोषण करा, ते पण बिना अन्न पाण्याचं उपोषण तुम्ही करून दाखवा, 10 दिवस करून दाखवा. खरंच मी तुमची महाराष्ट्रभर मिरवणूक मी स्वतःच्या पैशाने काढतो. मी कर्ज काढून काही करेल पण तुमची महाराष्ट्रभर मिरवणूक काढेल. का तर संगीता वानखेडे ह्या ताई आपल्या मराठा समाजासाठी कार्य करत आहेत, त्यासाठी तुमची मिरवणूक महाराष्ट्रभर काढेल. पण विनाकारण समाजाची बदनामी केली तर आम्ही तुम्हाला आम्ही कुणाला सोडणार नाहीत. कारण कसं एक तर आम्ही प्रत्येकाला जे आता तुम्ही आमच्या समाजावरती मराठा समाजावरती बदनामी करताय त्याला आम्ही प्रत्येकाला उत्तर देणार, आम्ही कोणालाही मोकळं सोडणार नाहीत. कारण ज्यावेळेस जो खोटे आरोप जरांगे पाटलांवरती करेल आम्ही त्याला प्रत्येकाला उत्तर देणारच. हे आपण मुद्दामून कोणी समाजावरती आपल्या समाजावरती बदनामी करत असेल तर त्या सर्वांनी मराठा समाजाने जागं झालं पाहिजे, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे अशा लोकांकडे. कारण हे लोक फक्त प्रसिद्धीसाठी करत असतात. संगीता वानखेडे फक्त प्रसिद्धीसाठी चालू आहे, कारण त्यांना कोणत्याही आरक्षणामधलं काही नॉलेज नाही, काहीच नाही, उगाच काहीतरी बाष्कळवणे बोलत असतात त्या संगीता वानखेडे. त्यांचा फक्त हा प्रयत्न चालू आहे की मी प्रसिद्ध कशी होईल ह्यासाठी प्रयत्न चालू असतो त्यांचा. त्यानंतर ती म्हणते की मला ट्रोल करण्यात आलंय, कित्येक लोक मला शिव्या देतात, मला फोन करतात. माझा पहिला प्रश्न आहे की तुम्हाला कोणी आमंत्रण दिलं का छगन भुजबळांवरती व्हिडिओ बनवा आणि पुन्हा जरांगे पाटलांवरती व्हिडिओ बनवा, ह्यासाठी तुम्हाला कोणी आमंत्रण दिलं नव्हतं, हे तुम्ही लक्षात घ्या. विनाकारण फक्त मराठा समाजासाठी तुम्ही बेमान झालात हे आमचं स्पष्टपणे लक्षात येतंय. कारण तुम्ही कुणाची सुपारी घेतली आणि काय केलंय हे सगळं आमच्या सर्व मराठा समाजाला लक्षात घ्या. कारण ह्यांना पूर्णपणे पैसे पुरवलेले असतात, ह्यामुळे हे फक्त मराठा समाजाची बदनामी करत असतात. ह्यासाठी आपण लक्षात घ्यायचंय, ह्यांच्या लोकांपासून सावध राहायचंय, ह्यांना पूर्णपणे दुर्लक्ष करायचंय. पण मला एका गोष्टीची भरपूर कीव येते संगीता वानखेडेंची, कारण हे 1.5 महिन्यापासून प्रयत्न करत होतात प्रसिद्ध होण्यासाठी. फक्त त्यांना एका चॅनलवाल्याने घेतलं, कारण ते फक्त मराठा विरोधी जे संग्राम धनवे आहेत पत्रकार, त्यांनी फक्त ह्यांचे व्हिडिओ घेत होते. कारण कोणतेही चॅनलवाले ह्यांचे व्हिडिओ घेतच नव्हते, ह्यांची कुणी मुलाखत सुद्धा घेत नव्हतं, कारण हे काही पण भाषकळून बोलत होत्या. मला ह्या गोष्टीची खूप कीव येत होते, कारण तुम्हाला थोडं थोडं तुम्हाला कुणी मोजत सुद्धा नव्हतं म्हणायचं, कारण एकही चॅनलवाले ह्यांना संगीता वानखेडेला कुणी त्यांचा कुणी व्हिडिओ व्हायरल करत नव्हतं, काही करत नव्हतं. फक्त आपला ते संग्राम धनवे तो फक्त प्रयत्न करत होता, पण त्याच्यासाठी काही झालं नाही. फक्त हे फक्त प्रसिद्धीसाठी करत असतात, हे आपण मराठा समाजाने लक्षात घ्या. आणि हे फक्त लोकांना ह्या पैसे पुरवल्यानंतर, कारण ह्यांच्याकडे अगोदर ह्यांना हवा असते प्रसिद्धीची, मग हे जे विरोधक असतात ते लक्षात घेतात की ह्यांना प्रसिद्ध व्हायचे, आपण ह्यांना पैसे जर पुरवले हे कोणाचे ना कोणाची बदनामी करतील, हे साठी ह्यांचा प्रयत्न चालू असतो. हे मराठा समाजाने लक्षात घ्या. उगाच हे संगीता वानखेडे उगाच काही समाजासाठी काम करत नाहीत, मराठा समाजासाठी काम करत नाही, तर हे फक्त पैशावरती काम करतात. कारण जिकडून जसे पैसे येतील तसं हे विरोध करत असतात. त्यानंतर जे यांनी खोटे पूर्ण केले आरोप केले जरांगे पाटलावरती ते पूर्णतः खोटे, त्यांच्याकडे पुरावा काहीच नाही. कारण संगीता वानखेडे असतील, ते अजय महाराज बारसकर असतील, ह्यांना सर्वांना पैसे पुरवलेत. कारण संगीता वानखेडे काय बोलतायत, अजय बारसकर यांनी तर नाव घेतलं नाही शरद पवारांचं, तरी संगीता वानखेडे म्हणते की अजय बारसकरांकडे शरद पवारच यांच्या पाठीमागं हात आहे जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे, हे असं त्यांच्याकडे पुरावे. पण त्यांनी नावं नाही घेतलं, काहीच नाही, तरी पण हे विनाकारण फक्त काहीतरी बोलत असतात. म्हणजे ह्याच्या गोष्टीवरून आपण लक्षात घेतलं पाहिजे, ह्यांना पैसे पुरवले त्याच्यामुळे ह्यांची एका जागी कुठेतरी गुपित बैठक झाली असेल आणि ह्यांना पैसे दिले तर तेव्हा हे जरांगे पाटलांची बदनामी करतात. हे मराठा समाजाने लक्षात घेतलं पाहिजे. आणि मराठा समाजाचा काही काय फायदा झाला हे आपल्या सर्वांना माहीत आहे. कारण एका व्यक्तीमुळे आपला किती 58 मोर्चे होऊनही काही फायदा झाला नव्हता, पण आज आपल्या ह्या आंदोलनामुळे आपल्याला 90% यश मिळालंय. हे आपण मराठा समाजाने लक्षात घेऊन जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा, हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि फक्त अशा बाईंकडे कोणी दुर्लक्ष करा, बिलकुल हिच्याकडे लक्ष देऊ नका. हे फक्त प्रसिद्धीसाठी आणि पैशावरती काम करतात, हे आपण समाजाला लक्षात घ्या, एवढी समाजाला मी विनंती करतो. आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा, कारण हे फक्त लोक सर्व कारण हे सहकारी कोणी काहीच नसतं, हे विनाकारण खोटे आरोप करत असतात पैसे घेऊन आणि प्रसिद्धीसाठी. हे आपण मराठा समाजाने लक्षात घ्या. आणि मी आज इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.